Tech lesson आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील सरलमधील विद्यार्थ्यांचे प्रमोशन कशा पद्धतीने करायचं ते आपण बघूया. सर्वप्रथम गुगल क्रोम ओपन करूया. त्यानंतर आपण जायचं आहे education Maharashtra dot G O V dot इनमध्ये. मी बुकमार्क करून ठेवलेली आहे वेबसाईट, बुकमार्कवर जातो आणि या ठिकाणी क्लिक करतो. ही वेबसाईट आहे, क्लिक करतो. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला इंटरफेस येईल. त्यानंतर स्टुडंट पोर्टलवर जायचं आहे. या ठिकाणी हे बघा, क्लिक करायचं आहे. त्यानंतर सूचना दिलेल्या आहेत ते वाचून घ्यायचे आहेत. इथं लॉग इन करायचं आहे, आपल्या शाळेचा युडायस कोड टाकायचा आहे. त्यानंतर खालील कॅपचा टाकून युडायस कोड आणि पासवर्ड टाकून खालील कॅपचा टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा या ठिकाणी मेनू ऑप्शनवर जायचं आहे. त्यानंतर इथं बघा प्रमोशन म्हणलेलं आहे. इथं या ठिकाणी हे प्रमोशनमध्ये आपण जायचं आहे. या ठिकाणी first standard to eight standard click करूया. इथं क्लिक केल्यानंतर बघा पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आलेलं आहे. इथं चौथीपर्यंतचे विद्यार्थी आहेत. आता पहिलीचे प्रमोशन आपण करूया. हे जे आकडा दिसतो आहे या ठिकाणी अंक, या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. आपण क्लिक करूया. बघा आता खाली दिलेले आहेत आपल्याला विद्यार्थी बरोबर आहेत का, इथं प्रगत अप्रगत असं ऑप्शन आहे, हे बघून घ्यायचं आहे. Request for sta transfer, date of birth, gender, त्यानंतर विद्यार्थ्यांचे नाव असं आपल्याला दिसत आहे, जनरल रजिस्टर नंबर. तर हे सर्व बघून घ्यायचं आहे. सर्व विद्यार्थी अकरा आहेत की नाही किंवा किती विद्यार्थी आहेत आपल्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीला ते बघून मग प्रमोट करायचं आहे. प्रमोट टॅबवर आपण या ठिकाणी क्लिक करूया. आपल्याला विचारलं आहे are you sure to promote this student, ओकेवर click करूया. Successfully promotion completed successfully, okay. आता बघा हे पहिलीचे विद्यार्थी या ठिकाणी दुसरीला गेलेले आहेत. बघा या ठिकाणी अशा पद्धतीने प्रत्येक इयत्तांचे आपण आता प्रमोशन करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व विद्यार्थी बघून प्रगत अप्रगत बघून घ्यायचं आहे आपण आणि प्रमोशन टॅबवर क्लिक करायचं आहे. Promote, okay okay.
त्यानंतर तिसरी बघूया. ही प्रोसेस आपण मोबाईलवरच करून घेऊ शकता. मी आता मोबाईलवरच करत आहे. बघा, या पद्धतीने प्रमोट टॅबवर क्लिक करतोय. Okay okay. बघा, आता शेवटची इयत्ता राहिली, आठवी आठ विद्यार्थी आहेत. प्रमोशन आता इथं पाचवीला गेलेले आहेत विद्यार्थी, म्हणून इथं आपल्याला डिव्हिजन सिलेक्ट करायला सांगत आहे. इथं डिव्हिजन आहे बघा, इथं एक. ओके. त्यानंतर प्रमोटवर आपण क्लिक करूया या ठिकाणी. Okay, successfully okay. हां, तर या पद्धतीने बघा आपले सर्व विद्यार्थी student statistic for two thousand twenty four and two thousand twenty five म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विद्यार्थी प्रमोट झालेले. अशा पद्धतीने आपण विद्यार्थी प्रमोशन सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्ष शैक्षणिक वर्षाचे करायचे आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि Tech lesson channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.